माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तानाजी सावंतांची एंट्री अचानक झाली आणि बाजूलाही ते अति अचानकपणे निघून. तानाजी सावंत हे सध्या प्रतिनिधित्व धाराशिव जिल्ह्यातून निवडून आलेल्या मतदारसंघात करतायत, त्यामुळे solapur जिल्ह्याच्या कार्यक्रमात त्यांचं पोस्टरवर फोटो छापण्यासारखं पक्षी पातळीवर कोणतंही कारण नाही. दुसरा मुद्दा तुम्ही उपस्थित केला की तानाजी सावंत सध्या दिसत नाहीत, ते एका मोठी शिक्षण संस्था चालवत आहेत, 5-6 कारखाने झालेत, अजून काही कारखाने त्यांना नवीन खरेदी करायचे आहेत, अशा ते व्यापात गुंतल्यामुळं पक्ष कार्यालयाकडे त्यांचं सध्या ते कमी लक्ष. मंत्रीपद मिळवताना ज्या पद्धतीचं त्यांचं आहे तेच आश्चर्यकारकरित्या आहे. तळातनं गेलेल्या राजकारणात जो माणूस असतो त्याला राजकारणातल्या प्रत्येक गोष्टी समजत असतात. तानाजी सावंतांची एंट्री अचानक झाली आणि बाजूलाही ते अति अचानकपणे निघून. जातनिहाय गणनेची मागणी अनेक राष्ट्रीय नेत्यांनी वेळोवेळी केलेली होती. आज जातनिहाय जनगणनेचा निर्णय केंद्र सरकारने घेतला, त्याबद्दल केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन. हा निर्णय एकूण भविष्यात भारत देशाची राजकीय आणि सामाजिक ह्या दोन्ही अनुषंगानं प्रगती करणारी ही जातनिहाय गणना ठरणार आहे. हा भ्याडाला अतिशय निष्पाप अशा लोकांची निर्घृणपणाने केलेली हत्या आहे. याचं उत्तर निश्चितपणे भारत सरकार चोख देईल आणि या बाबतीत पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या पाठीशी संपूर्ण भारतातील 140 कोटी जनता उभा राहिलेली आहे. माझी अपेक्षा अशी आहे की आता कोणताही विचार मागं पुढं न होता निश्चितपणानं पाकिस्तानला या बाबतीत धडा शिकवला पाहिजे. पाकिस्तानला त्याची जागा कुठेही नेमकी दाखवून देण्याची हीच वेळ आहे. आज डिप्लोमॅटिक पद्धतीनं पहिलं पाऊल टाकलेलं आहे. यावर अतिरेक्यांच्या बाबतीत पाकिस्तान सरकार नेमकी काय भूमिका घेते या बाबतीतच पुढचं पाऊल पडेल. पुढचं पाऊल युद्धाचं जरी असलं तरी त्यासाठी संपूर्ण देश तयार आहे, संपूर्ण भारतीय जनता तयार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जे कणखर नेतृत्व या देशाला मिळालेलं आहे, निश्चितपणानं पाकिस्तानचं कंबरडं मोडण्यापर्यंतचा निर्णय यात होऊ शकतो. आता पहिलं विधान जे आहे ते शरदचंद्र पवार साहेबांचं झालेलं आहे. ते एका ठिकाणी भेटाय गेल्यानंतर त्यांचा त्यातून झालेला तो समज होता, परंतु ज्यावेळी त्यांना या समजापासून काही इतर फडणवीस साहेबांसारख्या आपल्या मुख्यमंत्र्यांनी जाणवून दिलं की धर्माचं विचारले गेले, त्यावेळी त्यांनी त्या बाबतीत स्वतःचे शब्द थोडेसे वेगळ्या पद्धतीनं पाठीमागे घेतलेले आहेत आणि वडेट्टीवार यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे तो एक विनाकारण राजकारणात विरोधाला विरोध म्हणून निर्माण केलेला विषय आहे, असा अर्थ नाही. अतिरेक्याकडे एवढा वेळ होता का धर्म विचारायला येते. हल्ल्याचं वडेट्टीवारने नीट चित्रण पाहावं पुन्हा पुन्हा. हल्लेखोरांनी निष्पाप गरीब लोकांना निवांतपणे मारलेला आहे. यावेळी यावेळेचा हल्ला तुम्ही टीव्हीत बघा, तो हल्ला धडाधडा मारून पळून गेला नाही, निवांत उभा राहून त्यांनी सगळं काम करून निघून गेले. कारण तिथं त्यांना भीती वाटण्यासारखं कुठलंही वातावरण नव्हतं. त्यामुळे गोरगरीब महिला होत्या, बारकी चिरकी पोरं होती, त्यांच्यावर तो केलेला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.